नमस्कार, आपल्या आठवणीतल्या बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील मला व्हायचे अंतराळवीर ही कविता पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. मला व्हायचे अंतराळवीर, संचाराला मी अधीर, सुसज्ज एक अंतराळयान, त्यामधून करीन वर उड्डाण. तारे वारे वीज ढग, अद्भुतरम्य पाहीन जग. पहिला मुक्काम चंद्रावर, मग स्वारी शुक्रावर, मारुतीसारखीच अनावर, झेप पुढे तर सूर्यावर. संकटाशी दोन हात, जिद्दीने त्यावर करीन मात. नवे शोध नवे ज्ञान, या जगाची वाढवीन शान. मला व्हायचे अंतराळवीर, संचाराला मी अधीर. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या पाठ्यपुस्तकात ही कविता होती का ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.